गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आज निघालोय वाराणसीमधून झारखंडमध्ये जाण्यासाठी. झारखंडमध्ये आहे आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी असलेलं एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग वैद्यनाथधाम आणि आज या वंदे भारतनं मी तिथं जाणार आहे. 6:15 वाजलेत आत्ता, 6:20ला निघते ही ट्रेन आणि दुपारी 1:30 1:45च्या दरम्यान झारखंडमधील देवघर या ठिकाणी ही ट्रेन पोचते. देवघर हे या ट्रेनचा शेवटचा स्टॉप आहे आणि मला यासाठी साधारण 2500 रुपये असं तिकीट आकारण्यात आलं, कारण हा एक्झिक्युटिव्ह कोच आहे. या ट्रेनमध्ये या कंपार्टमेंटमध्ये म्हणजे हे असे रोटेटिंग सीट्स पण आहेत, जेणेकरून आपल्याला खिडकीकडे तोंड करून बसता येतं. आणि समजा 4 जण असतील तर हे संपूर्ण चेअर पूर्ण फिरते, जेणेकरून आपल्याला समोरासमोर एका फॅमिलीला बसता येतं. यामध्ये चार्जिंगचे पॉईंट्स वगैरे पण देण्यात आलेले आहेत. 2500 रुपयाचं हे जे तिकीट आपण घेतो यामध्ये आपल्याला सकाळी एकदा चहा किंवा कॉफी हे मिळतं, त्यानंतर ब्रेकफास्ट येतो आणि दुपारचं जेवण. या तिन्ही गोष्टी आपल्याला या तिकिटामध्ये समाविष्ट आहेत. असा हा आरामदायी प्रवास करत आपली गाडी एक एक स्टेशन ओलांडत पुढे जात असते. आता सकाळी 8:15 वाजता म्हणजे चहा पिऊन झाल्यानंतर साधारण 1 तासानं माझ्यासमोर भरगच्च असा हा ब्रेकफास्टचा ट्रे ठेवण्यात आला. मंडळी, खरं सांगतो, इतका ब्रेकफास्ट तर मी रोज पण नाही करत, म्हणजे नॉर्मली घरी असताना किंवा बाहेर असताना पण इतके पदार्थ खात नाही. त्यामुळे पाकिट बंद असलेले जेवढे पदार्थ होते तेवढे मी माझ्या बॅगेत काढून ठेवले आणि जे मला इथं खाता येत होतं तेवढं फक्त खाल्लं. मंडळी, सकाळचे 9 वाजलेत आणि इतकं खाल्लंय की आता 9 वाजता झोप यायला लागलेली आहे. त्यामुळं त्यात हा AC वगैरे सुरू आहे. आता हे असं मस्तपैकी सीट मागं घेतलंय आणि सुंदरपैकी पुढचे 4 तास आता झोपणार आहे मी. त्यामुळं बाय बाय. मंडळी, याच मार्गावरती म्हणजे वाराणसीतेझारखंड या रेल्वे मार्गावरती आपल्याला प्रसिद्ध असं गया जंक्शन लागतं आणि या गया जंक्शनमध्ये मी पाहिलं निम्म्यापेक्षा जास्त ट्रेन ही मोकळी झाली होती.
बोधगयामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी ही अत्यंत उपयुक्त अशी ट्रेन आहे. मी सुरुवातीला आपल्याला सांगितल्याप्रमाणे वंदे भारतचा हा नवीन रूट आहे आणि हा नवीन रूट असल्या कारणानं इथं ट्रॅक्सची निर्मिती किंवा नवीन ट्रॅक टाकण्याची कामं सुरू होती. वंदे भारत रेल्वे हळूहळू करत बिहारमधल्या एक एक शहरांना ओलांडत झारखंडच्या दिशेनं निघाली होती आणि अशातच दुपारी 12:30च्या सुमारास माझ्यासमोर जेवणाचा ट्रे घेऊन रेल्वेचा कर्मचारी आला. इथून अजून 75 ते 80 किलोमीटरवरती माझा शेवटचा स्टॉप होता आणि त्याआधीच जेवण आलं होतं. मी दुपारी 1:30ला झारखंडमध्ये पोहोचणार होतो आणि झारखंडमध्ये मला कसं जेवण मिळेल काय मला आयडिया नव्हती, म्हणून जे मला रेल्वेत मिळालेलं जेवण छान वाटलं आणि म्हणून मी इथं जेवण करून घेतलं. देवघर स्टेशन आलंय, आता उतरतो. मित्रांनो, जसं अयोध्या धामचं रेल्वे स्टेशन हे नवीन बांधण्यात आलंय, अगदी तसंच झारखंडमधलं देवघरचं हे रेल्वे स्टेशन देखील आता पूर्ण आधुनिक करण्यात आलेलं आहे आणि इथून काही किलोमीटर अंतरावरती मुख्य शहर आहे जिथं मला आता जायचं होतं. थोड्याच वेळात मी ऑटो केली आणि पोचलो या हॉटेलमध्ये, हॉटेल लॉर्ड कृष्णा. तर या संदर्भात पण तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. मी वाराणसीवरनं गाडी घेऊन जेव्हा येण्यासाठी निघालो होतो त्यावेळेस मी झारखंडमध्ये हॉटेल शोधत होतो, म्हणजे देवघरमध्ये. मी असं हॉटेल शोधत होतो जिथं मला माझी गाडी व्यवस्थित पार्क करता येईल आणि 2 दिवस मुक्काम करून पुढं निघता येईल. त्यावेळेस मला एकही हॉटेल असं सापडलं नाही की जिथं सिक्युअर्ड पार्किंग असेल आणि त्याचमुळे मी गाडी वाराणसीत ठेवून शेवटी वंदे भारतनं झारखंडला आलो. इथे रेल्वे स्टेशनवर उतरल्यावर एका रिक्षावाल्याला मी विचारलं की मला एक चांगलं हॉटेल हवं आहे मंदिराच्या जवळ असलेलं, आणि तो मला इथं घेऊन आला आणि इथं इतकं प्रचंड मोठं पार्किंग आहे हे पाहून मलाच आश्चर्य वाटलं. बरं, हे हॉटेल गुगलवर नसल्यामुळं तिथंही हे सापडत नव्हतं.
मैं दीपक कुमार मिश्रा हूँ, होटल लॉर्ड कृष्णा देवघर से। हमारा contact number 6207540016। Please contact from room.
हे हॉटेल मंदिरापासून अवघ्या 700 मीटर अंतरावरती आहे आणि मला या खोलीसाठी 2 दिवसाचे 3600 रुपये म्हणजे एका दिवसाचे 1800 रुपये मी भरले. रूममध्ये आलो, फ्रेश झालो आणि पुन्हा रिसेप्शनवर गेलो. म्हटलं त्या व्यवस्थापकांना विचारू की इथं अजून बघण्यासारखं काय आहे. मंडळी, आता विषय इथला एक नवीन कळला आहे, तो असा आहे की इथून 45 किलोमीटर अंतरावरती बसुकीनाथ नावाचं एक मंदिर आहे आणि असं म्हणतात आपण वैद्यनाथाचं दर्शन घेतल्यानंतर बसुकीनाथाचंही दर्शन घ्यावं, मग ही परिक्रमा पूर्ण होते.
तर त्यामुळं मी काय करतोय, आता वाजलेत 3:30, म्हणून आत्ता पहिलं बसुकीनाथाला जातोय, जे इथून 45 किलोमीटरवरती. तिथून यायला मला रात्र होईल आणि उद्या पहाटे लवकर वैद्यनाथ बाबांचं दर्शन घेऊन मग ट्रेननं आपलं वाराणसीला जावं असा प्लॅन करतोय. मग इथून बसुकीनाथला जायचं म्हटलं तरी टॅक्सीज वगैरे आहेत, शेअर टॅक्सी वगैरे पर हेड 500 रुपये वगैरे घेतात पर सीट. म्हणून मग आता असा विचार करतो की प्रायव्हेट टॅक्सी करावी, 2500-2700 रुपये म्हणाला येतो, तर ते टॅक्सी करून तिथं जातो आधी आणि मग तिथून मग रात्र होईल मला यायला, कारण 45 किलोमीटर असलं तरी 1.5 तासाचा प्रवास आहे, 1.5 तास जायला 1.5 तास यायला. मग ते सगळं करून आत्ता येतो आणि उद्या सकाळी आपण वैद्यनाथ मंदिरात जाऊया. माझी गाडी आली तोपर्यंत 4:15 वाजले होते आणि मग मी इथून बसुकीनाथ मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मंडळी, बिहारचा पूर्वीचाच हा प्रदेश म्हणजे जो आता झारखंड राज्य झालं हे एकेकाळी बिहारचाच भाग होता, त्यामुळं बिहारचाच प्रभाव या संपूर्ण परिसरावरती आपल्याला जाणवतो. दुसरी गोष्ट अशी की इथं रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात आत्ता सुरू आहेत, पण मुख्य मूळ रस्ते हे छोटे आहेत, त्यामुळे इथे छोटं अंतर जाण्यासाठी पण खूप वेळ लागतो. आणि असा हा प्रवास करत मी देवघर दुमका महामार्ग सोडून डाव्या हाताला बसुकीनाथ मंदिराकडे वळालो. ही जी कमान आहे इथून आपल्याला बसुकीनाथ मंदिर हे साधारण 3 किलोमीटर अंतरावरती आहे. पता नहीं यहाँ पे कितना देर लगता है नॉर्मली.
आपके पास मेरा नंबर है ना?
गाडीतनं उतरण्यापूर्वी ड्रायव्हरचा नंबर घेतला आणि मंदिराच्या जवळ असलेल्या एका कोपऱ्यावरती त्यांना मला सोडलं. इथं पार्किंगची अशी काही व्यवस्था दिसत नव्हती आणि मग लोक ज्या दिशेनं चालले होते त्यांच्या मागं मागं चालत चालत मी शेवटी मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोचलो. वसुकीनाथ महादेव मंदिराचा इतिहास खूप रंजक आहे. वसुकी म्हणजे भगवान महादेवाच्या गळ्याभोवती ज्या नागाचं आपण दर्शन घेतो तेच वसुकी. आणि ह्याच वसुकी नागांचा उपयोग एका दोरीसारखा समुद्र मंथनाच्या वेळेस करण्यात आला होता, जेव्हा मंदार पर्वताला समुद्रामध्ये ठेवून त्याभोवती वसुकी नागाला गुंडाळण्यात आलं. समुद्र मंथन झालं, त्यातून हजारो गोष्टी बाहेर पडल्या. अमृतासाठी देवात आणि दैत्यांमध्ये लढाई सुरू झाली. विष साक्षात महादेवांनी ग्रहण करण्याचं ठरवलं आणि महादेवांसोबत इतर सर्पांनी पण हे विष ग्रहण करण्यासाठी पुढाकार घेतला.
मंथन होत असताना वसुकी भगवान जखमी झाले होते आणि विष ग्रहण केल्यानंतर ते इथल्या जंगलात आले होते. त्यांना भेटण्यासाठी साक्षात महादेव इथे येतात, त्यांची विचारपूस करतात आणि त्यावेळेस वसुकी त्यांना एक इच्छा व्यक्त करतात. ते म्हणतात की भगवान, इथून पुढं कायम मला आपल्या सानिध्यात ठेवा, मला सोडून जाऊ नका. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी साक्षात भगवान त्यांना उचलून आपल्या गळ्याभोवती गुंडाळतात आणि तेव्हापासून या जागेला, या मंदिराला वसुकीनाथ महादेव मंदिर म्हणून ओळख मिळाली. आणि मित्रांनो, हे जे मंदिर आपण बघतोय हे आहे पार्वती मातेचं मंदिर. इथं मंदिर उघडल्यानंतर सर्वप्रथम महादेव आपल्या पत्नीचं म्हणजे पार्वती मातेचं दर्शन घेतात आणि त्यानंतरच भाविकांसाठी हे मंदिर उघडण्यात येतं. पण त्यामुळे एक गोष्ट होते की बराच काळ ताटकळत बाहेर उभा असलेला भाविक हे जसं मंदिराचे द्वार उघडतात, गाभाऱ्यात प्रवेश करतात, तेव्हा अशी झुंड येते. अशाच एका झुंडीत माझाही प्रवेश गर्भगृहात झाला. मी आलो, दर्शन घेतलं आणि मी इथून बाहेर पडलो. आलो इथं दर्शन घेतलंय आणि आता परतीच्या प्रवासाला निघायला लागेल. इथली पद्धत सगळी वेगळी आहे. आपल्याकडं जे पिंड आहे, पिंडीला आपण ओलांडत नाही. इथं तसं काही नाही. झारखंडमध्ये प्रदक्षिणा घालतात. ठीक आहे, स्थानिकांच्या ज्या काही रूढी परंपरा, त्यांच्या इथल्या श्रद्धा आहेत, त्याला बसुकीनाथ ज्योतिर्लिंग असं म्हणतात. मंदिर परिसरात असा मोठा एक कुंड आहे. तुम्हाला म्हणालो तसं 5:30 झालेत, 6 वाजायचे आहेत अजून आणि पूर्ण परिसर अंधारलाय आता. खरं तर आहे ना, इथं रस्ते पण खूप छोटे आहेत, इथून प्रवास करणं थोडं जरा अवघड आहे. गाड्या खूप रफ चालवल्या जातात आणि खूप रफ येतात अंगावरती. आणि या अशा प्रकारे मी झारखंडमधल्या वसुकीनाथाचं दर्शन घेऊन पुन्हा देवघरकडे निघालो. झारखंडमधल्या या गावांची नावं वाचत माझा प्रवास सुरू झाला होता. यात एक नाव मला आठवलं ते म्हणजे जमतारा, ते इथूनच जवळ आहे. आणि शेवटी रात्री 9:30 9:45च्या सुमारास मी हॉटेलवर पोचलो. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी सर्वप्रथम आलो ते वैद्यनाथ बाबांच्या मंदिरात.
इथं असं आपल्याला रांगेतून मंदिराकडे जाता येतं. मी आज सकाळी आलो होतो तेव्हा प्रचंड गर्दी होती. वैद्यनाथधाम मंदिर सकाळी 4 वाजता उघडतं, ते दुपारी 3:30 पर्यंत हे मंदिर उघडं असतं. दुपारी 3:30 ते 6 या कालावधीसाठी मंदिर बंद असतं आणि त्यानंतर म्हणजे संध्याकाळी 6 वाजता जे मंदिर उघडतं ते रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर उघडं ठेवण्यात येतं. 9 वाजता रात्री मंदिरात आरती होते आणि मग त्यानंतर हे मंदिर बंद करण्यात येतं. बोल बम. वैद्यनाथाचं शिवलिंग हे आपल्याला असं जमिनीत धसलेलं दिसतं. त्याच्या मागची कथा पण खूप रंजक आहे. कथा अशी आहे की साक्षात महादेवांना प्रसन्न करून कैलास पर्वतावर असलेलं हे कामना लिंग मिळवल्यानंतर रावण हे लिंग घेऊन त्याच्या लंकेकडे जात असताना वाटेत त्याला प्रातर्विधीसाठी या भागामध्ये थांबावं लागलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी हे शिवलिंग इथं जमिनीवर ठेवलं आणि त्यानंतर स्नान पूजा करून पुन्हा जेव्हा हे शिवलिंग उचलण्याचा रावणानं प्रयत्न केला तेव्हा मात्र हे शिवलिंग तो उचलू शकला नाही. क्रोधित झालेल्या रावणानं आपली संपूर्ण ताकद लावली आणि हे शिवलिंग उचलण्याचा प्रयत्न केला. जेवढी ताकद तो वापरत होता तेवढ्या जास्त हे शिवलिंग जमिनीमध्ये धसत होतं आणि हे असं अर्धवट जमिनीमध्ये असलेलं हे शिवलिंग आज आपल्याला या स्वरूपात इथं पाहायला मिळतं. आणि याच कारणास्तव इथले स्थानिक लोक याला रावणेश्वर महादेव किंवा रावणेश्वर ज्योतिर्लिंग असं देखील म्हणतात. मी आलो, महादेवाचं खूप छान दर्शन मिळालं, दर्शन घेतलं आणि मग इथून मी बाहेर पडलो. ह्याच मंदिरावारात आपल्याला अजून एक शक्तिपीठ पण पाहायला मिळतं. या शक्तिपीठाला म्हणतात हृदया शक्तिपीठ. मा सतीचं हृदय या भागामध्ये सांडलं होतं अशी इथली मान्यता आहे आणि त्यामुळं हृदयपीठाचं दर्शन घेण्यासाठी देखील लाखो भाविक इथे येतात. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख स्थान असलेलं हे मंदिर आहे. आपल्या शक्तिपीठांपैकी एक मोठं शक्तिपीठ देखील या जागेत आहे. त्यामुळे इथं आपण जेव्हाही येतो तेव्हा आपल्याला अशी ही गर्दी आढळते आणि त्यामुळं आपल्याला या मंदिरावरात बरेच पांडा म्हणजे ज्यांना आपण आपल्या इथं गुरव म्हणतो किंवा जे पुजारी म्हणतो अशी ही मंडळी आपल्याला भेटतात, जे काही शुल्क घेऊन आपल्याला दर्शन घडवतात. मंदिर परिसरामध्ये आपल्याला असे अनेक लोक दिसतील जे आपल्या गळ्यामध्ये हे असे पवित्र धागे घालण्यासाठी आपल्या जवळ येतात आणि असे धागे घातलेले बरेच भक्त आपल्याला या भागात दिसतात. या धाग्यांच्या संदर्भात मला माहिती हवी होती, म्हणून ती माहिती घेत असताना मला अजून एक इथली एक रंजक कथा समोर आली.
या पवित्र धाग्यांना इथं गटबंधन म्हणतात आणि हे गटबंधन दोन मंदिरांच्या मध्ये बांधलं जातं. म्हणजे बाबा वैद्यनाथधाम आणि त्याच्या समोर असलेलं हे जे हृदया शक्तीपीठ आहे या दोन्हीच्या मध्ये हे गटबंधन बांधलं जातं. हे बांधणारे जे व्यक्ती असतात ते ज्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून एकतर बांधलं जातं किंवा ज्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात ती व्यक्ती ह्या गटबंधन बांधतात. पण हे गटबंधन बांधण्याचा अधिकार इथं काही ठराविक नेमलेल्या व्यक्तींनाच आहे. आणि हे जे गटबंधन आहे हे वर्षातून एकदा म्हणजे दर महाशिवरात्रीला हे गटबंधन बदलले जातात. म्हणजे संपूर्ण वर्षभर इथं हे गटबंधन बांधलं जातं आणि मग महाशिवरात्रीच्या दिवशी हे गटबंधन हे खाली उतरवलं जातं आणि मग तेव्हा हे जे पवित्र धागे आहेत हे प्रसाद म्हणून लोकांना दिले जातात. अशी एक इथली परंपरा आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की ह्या ज्या कळसांवरती म्हणजे आपण खरं तर महादेवाच्या मंदिराच्या कळसांवरती त्रिशूल पाहतो, पण हे जे मंदिर आहे झारखंडमधलं याच्यावरती त्रिशूल नसून याच्यावरती पंचशूल आपल्याला पाहायला मिळतं. या पंचशूलला पाच तत्वांचं प्रतीक मानले गेलेलं आहे आणि हे एक सुरक्षा कवच म्हणून पण आहे. त्यामुळे या संपूर्ण मंदिर परिसराचं सुरक्षा कवच म्हणून हे पंचशूल काम करतं. असं सांगण्यात येतं की रावणानं आपल्या लंकेच्या चारी दिशेला हे पंचशूल उभारले होते, त्यामुळं प्रभू श्रीरामांच्या सेनेला हे पंचशूल कवच भेदून लंकेत प्रवेश करावा लागला होता. मंदिराकडे येणारे हे सगळे असे निमुळते रस्ते आहेत आणि याच रस्त्यांवरनं असे कावड घेऊन येणारे अनेक भाविक देखील आपल्याला इथं पाहायला मिळतात. मंदिराचा बाहेरचा परिसर एक मोठी बाजारपेठ आहे. तिथं आपल्याला असे खाद्यपदार्थ विक्रेते, फूल, पूजा साहित्य विकणारे व्यावसायिक पण दिसतात. मंदिराच्या जवळच एक खूप सुंदर भव्य असा शिवगंगा तलाव आपल्याला पाहायला मिळतो. स्थानिक मान्यतेनुसार ह्या तलावाची निर्मिती रावणानं केली होती. त्याला स्नान करण्यासाठी पाणी मिळत नव्हतं आणि म्हणून त्यानं या जमिनीत वज्र प्रहार केल्यावरती इथं साक्षात गंगा अवतरली अशी इथली मान्यता आहे. अशा या पवित्र जलामध्ये स्नान केल्यास काही असाध्य अशा चर्मव्याधी देखील बऱ्या होतात अशी स्थानिकांची श्रद्धा आहे. मित्रांनो, बाबा वैद्यनाथांचं सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर आता मी माझ्या परतीच्या प्रवासाला पुन्हा रेल्वे स्टेशनकडे आलो. दुपारी 3 वाजता माझी ही वंदे भारत ट्रेन आहे, ज्यानं मी आज वाराणसीला जाणार आहे. मी वाराणसीहून वंदे भारत रेल्वेनं झारखंडमध्ये आलो.
आणि बसुकीनाथाचं दर्शन घेतल्यानंतर आज वैद्यनाथांचं दर्शन घेऊन मी पुन्हा वाराणसीकडे निघतोय. माझ्या या पुणे ते अयोध्या सिरीजमध्ये हा माझा आता परतीचा प्रवास इथून सुरू होतोय. उद्या सकाळी मी वाराणसीमधून मध्य प्रदेशमार्गे पुण्याला निघणार आहे आणि त्या प्रवासात मी मध्य प्रदेशमधल्या जबलपूर इथे असलेल्या प्रसिद्ध अशा भेडाघाट इथं जायचा माझा विचार आहे. तो प्रवास माझा कसा होतोय त्याची माहिती मी आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये देईनच. आत्तापर्यंत आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये वाराणसी ते भेडाघाट या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.